नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरच्या घोडेगाव परिसरातला हा अत्यंत विशाल असा मोठा खड्डा आपण पाहत आहोत. महामार्गावर पडलेला हा खड्डा आणि या महामार्गावरच्या या खड्ड्यातून होत असलेली वाहतूक अतिशय संकटाची, अतिशय प्राणघातक अशी आहे आणि या महामार्गावरून वाहनं चालवताना अक्षरशः सर्कस करावी लागत आहे. घोडेगाव परिसरातला हा खड्डा किती लोकांना मृत्यूच्या दारी पोहोचवणार अशी परिस्थिती किंवा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यामुळे सर्व वाहतूक या अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाने वळवण्यात आली आहे. त्यामुळे साहजिकच या महामार्गावर प्रचंड असा ताण पडलेला आहे. त्यातच मोठमोठी जी अवजड वाहनं या ठिकाणी अनेक वेळ खोळंबून राहतात किंवा नादुरुस्त झाल्यामुळं उभे असतात आणि त्यामुळे सुद्धा बराच वेळ वाहतूक कशी ठप्प होते, विस्कळीत होते. आपण पाहू शकतो की वाहनाच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. घोडेगाव परिसरात आपण सध्या आहोत आणि घोडेगाव परिसरातला हा मोठा खड्डा कधी बुजवला जाणार असा प्रश्न वाहन चालकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. दुचाकी वाहनं असतील, चारचाकी वाहनं असतील, या सर्वांच्या मोठ्या संघर्षाचा हा कठीण संघर्षाचा हा काळ आहे आणि या ठिकाणी हा जो खड्डा आहे या खड्ड्यातून वाहनं घालताना वाहनाची सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यातच इंधनसुद्धा प्रचंड लागत आहे. तर अशा ठिकाणी आपण आहोत की या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडी, वाहतुकीची मोठी समस्या या ठिकाणी होत आहे आणि हा खड्डा कधी किमान या खड्ड्यावर मुरुम तरी टाकण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी या निमित्ताने करण्यात येत आहे. तर जागतिक बँक प्रकल्प जो आहे तो जागतिक बँक प्रकल्प विभागाचं या महामार्गाच्या दुरावस्थेकडे, दयनीय अवस्थेकडे प्रचंड असं दुर्लक्ष झालं आहे. तर आपण पाहू शकतो की फार मोठा खड्डा या ठिकाणी झाला. या ठिकाणी या खड्ड्यामध्ये कमीत कमी मुरुम टाकून तरी वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी केली जात आहे. बऱ्याच ठिकाणी अशी वाहनाची रांग आहे आणि या महामार्गावरच्या या खड्ड्याची दुरवस्था, दयनीय अवस्था कधी दूर होणार हाच खरा प्रश्न आहे. Lokpat YouTube channel and Lokpat digital media, Ahilyanagar.